श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, गोविंदराव म्हणून कोणी गृहस्थ मुंबईस राहत होते. ते एक वेळ तीर्थे करीत करीत एका कनोजा ब्राह्मणासह गाणगापुरास आले. तेथे उपोषणे करू लागले. तेव्हा त्यास दृष्टांत झाला की आपण प्रत्यक्ष रूपाने अक्कलकोटास आहोत, तेथे तू जा म्हणजे तुझी मनोकामना पूर्ण होईल. दुसरे दिवशी गोविंदराव अक्कलकोटास आले व श्री समर्थांचे दर्शन घेऊन सेवा करू लागले. जवळ असलेल्या ब्राह्मणाने नैवेद्य तयार करून समर्थांकडे न्यावा आणि मग आपण उभयतांनी जेवावे असा क्रम 5 महिने सुरू होता. एके दिवशी नैवेद्य श्री समर्थांकडे नेला असता समर्थ म्हणाले, जाओ गाव के बाहर मस्जिद में एक फकीर और कुत्ता है, उनको खिलाओ. हे ऐकून ब्राह्मण विश्वासाने नैवेद्य घेऊन गावाबाहेर धावत मशिदीत सोवळ्याने गेला. तेथे एक फकीर बसलेला असून जवळ एक कुत्रा होता. ब्राह्मणास पाहून फकीर म्हणाला, तुमको स्वामी ने भेजा है, इधर लाओ. असे म्हणून नैवेद्याचे ताट घेऊन फकीराने व कुत्र्याने भक्षण केले. थोडा वडा व खीर ताटात ठेवून ते ताट त्याने ब्राह्मणाला परत दिले. ब्राह्मण तो प्रसाद घेऊन महाराजांकडे परत आला. तो प्रसाद खाण्यास महाराजांनी त्या उभयतांस सांगितले. गुरुवाक्य प्रमाण समजून ब्राह्मणाने तो प्रसाद भक्षण केला. गोविंदरावांच्या मनात तो मुसलमानाचा प्रसाद कसा खावा अशी शंका येऊन त्याने खाल्ला नाही. ब्राह्मणावर समर्थ प्रसन्न होऊन, जाओ मुंबई में तुमको 10,000 रुपये मिलेंगे असा आशीर्वाद घेऊन त्यास जाण्यास आज्ञा दिली. गोविंदरावांवर रागावून महाराज म्हणाले, तुझी भक्ती अद्याप कच्ची आहे, आणखी सेवा करावी. असे सांगून आपल्या पादुका त्यास सेवेत दिल्या आणि जाण्यास आज्ञा दिली. ज्याला 10,000 रुपये मिळतील असे श्रींनी सांगितले होते तो कनोजा ब्राह्मण मुंबईस आल्यावर त्याच्या मनात असे आले की आपणाला 10,000 रुपये मिळतील म्हणून महाराजांनी सांगितले, परंतु इतके रुपये कोठून मिळणार, कारण आपला काही व्यापार नाही, कुणाचा वशिला नाही. पण महाराजांचे वाक्य असत्य व्हायचे नाही म्हणून त्यास जो नाद लागला तो असा. रस्त्याने इकडे तिकडे फिरत असावे आणि कोठे कचऱ्यात किंवा रस्त्यावर कागद सापडला की तो घेऊन तो पाहत असे. त्याला असे वाटे की हे मोठे शहर आहे आणि श्रीमंत लोकही पुष्कळ आहेत, तर कोणाचे नोटांचे पुडके सापडून महाराजांचे वाक्य खरे होणार की काय, असा ब्राह्मणाने सुमारे 15 दिवस क्रम चालविला. तो एके दिवशी असा चमत्कार झाला की एक श्रीमान भाट्या मरण पावला. त्याच्या बायकोने दानधर्म पुष्कळ केला.
त्यात तिने एक गुप्तदान करण्याचा संकल्प करून 10,000 रुपयांच्या नोटांचे पुडके बांधून दरवाजात येऊन बसली आणि जो पहिल्याने ब्राह्मण येईल त्यास हे द्यायचे असा संकल्प केला. इतक्यात हा वेडा कागद गोळा करणारा ब्राह्मण तेथे आला. तिने त्याला ते पुडके दिले. ब्राह्मणाने ते पुडके घेऊन बाजूस नेऊन सोडून पाहिले तो त्यात 10,000 रुपये. मग काय विचारता, ब्राह्मणाचा हर्ष गगनात मावेना. पुढे ते रुपये घेऊन तो आपल्या घरी उत्तर हिंदुस्थानात श्री स्वामी समर्थ नावाचा जय जयकार करीत गेला आणि श्री समर्थांचा भक्त झाला. गोविंदराव मुंबईस आल्यावर त्यांनी तीर्थयात्रेबद्दल मौदे केले. त्यात लक्ष्मण विनायक पंडित म्हणून एक ब्राह्मण होता. त्यास अक्कलकोटची गोष्ट ऐकून आश्चर्य वाटले. लक्ष्मणरावाने पूर्वी काही गवताचा व्यापार केला होता. त्यात त्याला कर्ज झाले. त्या चिंतेत तो होताच. त्याने ही गोष्ट ऐकताच तेथे नवस केला की माझे कर्ज जर 8 दिवसात फिटले तर आपण अक्कलकोटात जाऊन श्री समर्थांचे दास होऊ. गोविंदरावांनी सांगितले की तुमच्या निश्चयाप्रमाणे तुमचे कार्य खचित होईल. हे ऐकून ब्राह्मणाने शकूनगाठ बांधली. 7 दिवस झाले, परंतु कर्ज फिटण्याची चिन्हे काही दिसेनात. पंडितांनी आपल्या नशिबात दोष दिला. श्री स्वामी समर्थ तरी काय करतील? एक हरिभाऊ म्हणून जातीचे मराठे म्युनिसिपाल्टीमध्ये नोकर होते. ते व दुसरा गजानन श्रीधर क्षत्री असे दोघे 8व्या दिवशी प्रातःकाळी पंडितांकडे गेले आणि पंडितास त्यांनी सांगितले की आपण दोघांनी मिळून एक व्यापार केला तर तो अंगावर आला आहे. त्यात तोटा पुष्कळ जाणार व दोघांचे दिवाळे निघणार आणि अशा प्रसंगाने नोकरी जाणार. करता आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तुम्ही आमचे स्नेही आहात. करता तुम्ही आमच्याबरोबर येऊन दुकानावर आमच्याबद्दलची सही द्या. त्यात जो तोटा येईल त्याची रक्कम आणि मागील तुमच्या कर्जाची रक्कम मिळून तुम्ही लहा घ्या, म्हणजे झालं. लहा घेण्यास आम्ही मदत करू. पंडिताने ही गोष्ट मान्य करून तो त्याचबरोबर पेढीवर गेला आणि त्याची हमी घेतली. 3 दिवसांनी या दोघांबद्दलचा पैसा आपण भरून देऊ अशी सही केली आणि ते तिघेही घराला आले आणि लहा घेण्याची तजबीज चालवली. गिरधरलाल नावाच्या पेढीवर ईश्वर्या नावाचा मारवाडी 8व्या दिवशी 4 वाजता पंडितांच्या घरी येऊन चौकशी करू लागला. पंडित त्याला पाहून तोंड चुकवाचुकवी करू लागला. 2-3 खेपा मारवाड्याने घातल्या, परंतु गाठ पडली नाही. मग म्युनिसिपाल्टी ऑफिसात जाऊन हरिभाऊंस मारवाड्याने सांगितले की अफू व्यापारात 2000 रुपये नवीन सही करणारा पंडित यांच्या नावावर आले आहेत. ते घेण्यास त्यास बोलाविण्यास गेलो, परंतु तो भेटला नाही, करता तुम्हाकडे आलो आहे. असे सांगताच त्या तिघांनी पंडित यांच्याकडे येऊन त्यास सर्व हकीकत सांगून पेढीवर जाऊन 2000 रुपये आणले. मग काय विचारता, त्यांचा आनंद गगनात मावेना.
नंतर त्या तिघांनी असा निश्चय केला की यातील रक्कम अक्कलकोटात जाऊन आल्याशिवाय खर्चायची नाही आणि आपण नवस केला व नवसाप्रमाणे आपल्यास 8 दिवसांच्या मुदतीत 2000 रुपये मिळाले, हाच त्यांचा अनुभव. असे पंडितांनी त्या दोघांसही सांगितले. करता तिघांचा निश्चय अक्कलकोटात जाण्याचा झाला. बाकी पुढील भागात. श्री स्वामी समर्थ.